हाय एव्हरीवन, मी आज आलो आहे भाजे केव्ज इथे येते, भाजे लेणी, भाजे गुफा येथे. तर तुम्ही पाहू शकता इकडे माझ्या मागे एक स्तूप आहे आणि स्तूपाच्या इकडे जाणारा रस्ता आहे. आपण सुरुवातीला हा स्तूप बघून घेऊयात आणि स्तूप बघून घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं या पूर्ण कारल्यापासून जे 5 किलोमीटर अंतरावर जे भाजे लेणी आहे त्या लेण्याचा जो काही संक्षिप्त इतिहास आहे तो आपण पाहूयात. पण त्याआधी सुरुवातीला आपण हा जो स्तूप आहे या स्तूपकडे जाणारा जो स्तूप आपण पाहून घेऊ. हे जे तुम्हाला दिसते हे पूर्णपणे लाकडी आहे आणि पूर्ण दगडामध्ये, कातळामध्ये हे सगळं कोरलेले आहेत स्तंभ आणि एक बौद्ध बांधकामाचा एक उत्कृष्ट नमुना इथे आपल्याला दिसून येतो. आपण इथे पाहू शकतो की एका स्तंभावर अशा पद्धतीची एक नक्षी करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची नक्षी करण्यात आलेली आहे. तसेच हा एक स्तूप आहे आणि हा वरचा जो काही गाभारा आहे हा तुम्ही पाहू शकता. ओके, हा स्तूप झाला आणि या स्तूपाच्या आजूबाजूला अशा प्रकारच्या गुफा आहेत जिथे बुद्धिस्ट साधू मॉन्क एक वेगळ्या एक ध्यानाला बसायचे, आनापान साधना करायचे, विपश्यना करायचे. तर त्या गुफा आपण आता जवळून पाहूयात. तुम्ही पाहू शकता या गुफांचं स्ट्रक्चर आणि इथं किती छान नक्षीकाम केलेलं आहे कातळामध्ये. आणि या अशा गुफा जिथे बसायला, त्याच्यानंतर सामान ठेवायला, ध्यान करण्यासाठी इथे छान जागा आहे. अशा माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढ्या बघितल्या 50 ते 60 गुफा या ठिकाणी मला दिसत आहेत. भाजे हे इथल्या ज्या गुफा आहेत ह्या गुफा समूह जे आहेत ते हिनायान परंपरेतील गुफा आहेत आणि इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात ते इसवी सनचे पहिले शतक या काळात या गुफा कोरल्या गेलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता हे किती छान पद्धतीचं नक्षीकाम आहे आणि डबल लेअर आहे. जसे आपल्या घराला मजले असतात तशा पद्धतीनं खालच्या मजल्यावर पण तुम्हाला गुफा दिसतील इथे आणि वरच्या मजल्यावर पण तुम्हाला गुफा दिसतील. तर हे सर्वात प्राचीन बौद्ध केंद्रांपैकी एक असल्यामुळे गुफा स्थापत्याच्या विकासाच्या अभ्यासासाठी हे खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. चैत्यगृहांच्या रचनेत भाजे येथील चैत्यगृह सर्वात महत्त्वाचे शैल्यगृह आहे. चैत्यगृहाच्या रचनेत बांधीव स्थापत्याचे दगडामध्ये तंतोतंत अनुकरण केल्यामुळे छताला लाकडी तुळ्या, दगडातील साधे सरळ पण किंचित कललेले अष्टकोनी स्तंभ तसेच पूर्वी केलेल्या लाकडांचा वापर दर्शवणारे अनेक पुरावे गुफांच्या आत व बाहेर पाहायला मिळतात. पूर्वी या प्रार्थनागृहांची दर्शनी बाजू काष्टशिल्पांनी अलंकृत केलेली होती. आज जरी ते शिल्लक नसले तरी आतमध्ये संपूर्ण छताला लाकडी कमानी जोडल्या आहेत, त्या आत्ताच आपण पाहिल्या. या गुफेतील स्तूपाचा खालचा भाग हा गोलाकार असून त्यावरचा भाग अंडाकृती आहे. तसेच वरती हर्मिका नावाचा चौकोनी भाग आहे. येथे निरनिराळ्या गुफांमध्ये एकूण 12 शिलालेख आहेत, जे आपल्या त्या काळातील इतिहासाची माहिती सांगतात. त्याचप्रमाणे येथे असलेल्या स्तूपांचा एक समूह सुद्धा एक वैशिष्ट्यपूर्व आहे. आणि भारतीय पुरातत्व संरक्षण खात्यातर्फे या ज्या गुफा आहेत त्या राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेल्या आहे. आपण अजून काही थोड्या गुफा इथे बघूयात, ज्या सूर्यप्रकाशामुळे छान पद्धतीने आपल्याला दिसतील. इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील असल्यामुळं बऱ्याचशा गुफा थोडंफार पाडकाम वगैरे पडल्यासारख्या वगैरे दिसत आहेत आपल्याला. तसेच मी एक ठिकाणी एक मूर्ती पाहिली, ती पण छिन्नविच्छिन्न अवस्थेत मला दिसली. आहे. आपण आता पाहिलं की जे इतिहास काय होता आणि आता माझ्या मागे आपल्याला दिसत असेल ते छोटे मोठे खूप सारे असे स्तूप आहेत जे असे दगडामध्ये कोरलेले आहेत. आणि आता याच भाजे लेण्यांच्या इथून आपल्याला विसापूर किल्ला दिसतो इकडे या साईडला, आणि बरोबर त्याच्याच समोर आपल्याला लोहगड हा किल्ला दिसतो. तर जर ट्रिप करायची म्हटलं तर एक दिवसाची खूप छान ट्रिप होऊ शकते. भाजे लेणी, लोहगड आणि विसापूर.